साहेब, हा मिरकरवाड्यातील ही सगळी जनता आहे आपल्यासमोर बसलेली. साहेब, 10 महिन्यापूर्वी ज्या ठिकाणी हे रोजगार निर्मिती म्हणजे रोजगार करतात, म्हणजे आपलं उदरनिर्वाह भागवतात, ते मिरकरवाडा जेटी, ते सगळे मच्छीमार आहेत. आणि अनेक वर्षाची झोपडी त्या ठिकाणी ती मांडलेली होती. ती पक्की नव्हती, ती झावळ्यांची होती. परंतु उर्वरित मच्छी त्या ठिकाणी ठेवणे, लॉन्चीचं सामान ठेवणे आणि सुकवण म्हणून म्हणतात, म्हणजे सुकी मच्छीची ती जागा पूर्ण 27 एकरचा जवळजवळ प्लॉट आहे तो. त्याच्यावरती अनेक वर्षाची जागा त्या ठिकाणी ती ह्यांच्या तोंडातनं काढून घेतलेली आहे शासनाने. ती कशी काय? तर लोकसभेला ह्या लोकांचं मतदान आघाडीला मिळालं, विधानसभेचं मतदान बाळ मानेंना मिळालं. मग हा क्रोध निर्माण झाला आणि त्या क्रोधाने ह्यांच्या पोटावर मारण्याचं काम केलं. आम्हाला ह्याच्यासाठी न्याय मिळेल आणि आम्हाला काय तिथे 16-27 एकरमध्ये कोणतंही बांधकाम नको, कोणतेही मॉल नको, कोणतीही बिल्डिंग नको, आम्हाला आमची जी जागा खाली होती वाळूची तीच हवी, अशी या सर्वांची मागणी आहे. बरोबर ना हनीफा? तर ह्या सगळ्यासाठी ही लोक आलेली आहेत. साहेब, आपण यांना मदत कराल अशी अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो.
10 महिन्यात त्यांनी काय केलं नाही, फक्त सुरुवातीला दोन पत्र दिलेली आहेत, एक पालकमंत्र्यांना दिलंय आणि एक कलेक्टरना दिलंय. त्याच्यानंतर ह्यांची जी अतिक्रमण असं म्हणतायत, ते अतिक्रमण या शब्दावर माझा आक्षेप आहे. तर ह्यांचं जे हलवलं ते आदल्या दिवशी त्यांना फक्त नोटीस चिटकवली, झाडांवर चिटकवल्या, लाकडावर चिटकवल्या, त्याचे फोटो पाठवलेत त्या लोकांनी. आणि दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजता त्यांचं सगळं हलवलं. तर माझं अतिक्रमणाबाबत थोडंसं मला आक्षेप आहे तो असा की बऱ्याच पक्षकारांनी असं सांगितलं की मॅडम, ही जमीन पहिले गावठाण होती, म्हणजे गावठाणाचे सातबारे होते, ते आम्ही आता शोधतोय पूर्वी, आणि मग बाकीचे कागद काढले, एकाने आणून दिले आणि त्याच्यात 2013 साली सरकारने ती आपल्या नावावर करून घेतली. तेव्हा तिथे जेट्या बिट्या सगळं झालं, पण त्याच्या आधीपासून हे तिथे म्हणजे जमिनी गावठाण होत्या तेव्हापासून तिथे, आणि मग जर तेव्हापासून तिथे आहे तर मग ते अतिक्रमण म्हणायचं की नाही, हा एक प्रश्न आहे मोठा. तो आम्ही आता शोधतोच आहे, सातबारे जुने शोधतोच आहे की जे गावठाणचे आहेत ते. आणि मग त्याच्यानंतर आता तुम्ही जेव्हा नवीन प्रकल्प मोठा भव्य दिव्य करताय तेव्हा मी ह्यांना विचारलं तुम्हाला काय पाहिजे, गाळे पाहिजेत का, की त्यांच्यातलं काय भव्य दिव्य हवंय? ते म्हणाले आम्हाला काही नकोय, आम्हाला फक्त मच्छी सुकवायला पर्यायी जागा पाहिजे उन्हाची. तर आता एवढा मोठा प्लॅन आहे, त्याच्यात ह्यांना एक पर्यायी जागा जेव्हा तुम्ही नवीन करताय तेव्हा ह्यांना एक पर्यायी जागा मासे सुकवायला हवे. जेव्हा आपण नवीन बिल्डिंग पाडतो तेव्हा पहिल्या रहिवाशांना आपण काहीतरी वेगळं करून देतो, एवढीच त्यांची मागणी आहे. ते बरं भाडंही द्यायला तयार आहेत. त्यांना विचारलं भाडं गव्हर्नमेंटने लावलं तर तर म्हणाले आम्ही द्यायला तयार आहोत. म्हणजे यांची फार मोठी मागणी नाही आणि सगळ्यांचा रोजीरोटी त्या मच्छीवरच अवलंबून आहे. सुकवतात मच्छी, ते विकतात. मग एवढ्या लेडीज सगळ्या रिकाम्या होतील आणि गव्हर्नमेंट जर आता बायकांना पुढे करताय, त्यांना वेगवेगळ्या फॅसिलिटीज देत आहे, तर मग ह्यांच्यावर अन्याय का? असं आमचं एक शॉर्ट म्हणणं आहे. आणि तुम्ही कोणाच्या पैशातनं करताय? आमच्या जनतेच्याच पैशातनं भव्य दिव्य करणार आहात. मग आम्हाला त्याच्यातनं तुम्ही काढूनच टाकताय आणि मतांवरती तुम्हाला करणार नाही हे म्हणणं चुकीचं आहे. तुम्ही ते नाही विचारात घेतलं पाहिजे. तुम्हाला देतील ते पुढे मागे, तुम्ही चांगलं करा त्यांचं, त्यांना हे करा. त्या गेल्या होत्या सगळीकडे, त्यांना सांगितल्यानी तुम्ही आम्हाला मतं दिली नाहीत म्हणून आम्ही हे करतोय.
गेल्या होत्या.
तर आता आम्ही सगळी तयारी करतोय पुढची रिट पिटिशन वगैरे करायची, पण त्याच्या आधी आपल्याकडनं काही सहकार्य आम्हाला झालं तर आम्हाला त्याचा खूप रात्री 12 वाजता मला फोन केलेली की मॅडम तुम्हाला कोणीतरी चुकीची माहिती दिली आहे.
ते सगळं चाललेलं आहे.
म्हटलं मला चुकीची माहिती नाही दिली, माझ्याकडे कागद आहेत माहितीच्या अधिकारातले, ते कोणी दिले तर फोटो पाठवा.
ही आमची झोपडी पहिली.
मग फोटो पाठवले माहितीच्या अधिकारातले, तेव्हा मग गप्प बसले ते. आता हा सर आम्ही यांच्याकडनं तज्ज्ञ माणसांकडनं काढून घेतलाय नकाशा.
जेटीच आहे सर,
हा 2022चा आहे. मी गुगल अर्थमधनं मागे जाऊन आपल्याला घेता येतो. या सगळ्या त्यांच्या
हे आपली झोपडी.
दाखवा त्यांना जेटी कुठली.
ह्या जेट्या आहेत, इथे बोटी आहे आणि हा जो भाग आहे इथे आता त्यांची शेड झालेली आहे.
ही जेटी.
म्हणजे उदाहरणार्थ ह्या ओले मासे विकतात, तर पूर्वी ह्या बंदरावरनं विकायच्या, ह्या इकडे बसायच्या, अजूनही आम्हाला आठवतं.
हे शेड.
पण त्यांना आता इकडे एक शेड बांधलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना हलवलेलं आहे. पण हे दोन प्लॉट आहेत, 1, 2 आणि 3, तर ह्या ठिकाणी ते सामूहिकरित्या मासे सुकवायचे, मासे सुकवायचे.
मासे सुकवतो. बरोबर.
आणि ह्या सगळ्या आहेत ना, ह्या त्यांच्या अस्तित्वातल्या झोपड्या आहेत 2022 साली.
हे आमचे मासे साठवायचे
असं
आणि त्या सापडताच होत्या सर.
मोबाईल झापाची.
त्यावेळेला
ते गुगल अर्थमध्ये आताची इमेज दिसत नाही, जिथे सगळं भुईसपाट केलेलं आहे, पण हे 2022 सालात दिसतं.
अपडेट नाही झालाय. हा,
हे आमचे
मिरकरवाडा बंदर, दुसरं बंदर कुठलं?
मिर्या बंदर, भगवती बंदर.
मिर्या बंदर, भगवती,
महाराष्ट्रात एकाच ठिकाणी कारवाई झाली आहे सर, बाकी कुठल्याच बंदरात झाली नाही.
आणि सगळ्यात वैशिष्ट्य इथंच झाली कारवाई.
मिरकरवाडा, मिरकरवाडा
इथेच कारवाई.
भगवती बंदर हे इकडे पुढे आलं.
अशी कारवाई अख्ख्या महाराष्ट्रात कुठेच झाली नाही साहेब.
तिकडे तो सिमेंटचा प्लांट आहे, सिमेंटसाठी ती खडी डाउनलोड होते ना, तर ते भगवती बंदर,
भगवती बंदर
म्हणजे बाळमाणे वगैरे राहतात ते मिर्या.
ते मिर्या, हा ते मिर्या, मिर्या इकडे भारती शिपयार्ड आहे.
त्यांची सासरवाडी नव्हती
आणि हा मिरकरवाडा म्हणजे किल्ला वगैरे आहे ना, भगवतीचा किल्ला वगैरे.
हे आम्ही असेच मासे वाढत साहेब, असे मासे वाढत. हे बघा, आम्ही असे मासे वाढवतो.
सांगतो ना मी आता.
हे आम्ही उन्हात रमजानात आम्हाला हे रमजानात आम्ही छत्री छत्री पण म्हणजे
आणि खराब होतात ती आता माशी.
त्या छोटे मासे घ्यायचे ना खाली व्यापाऱ्यांचे, त्यांच्याकडून ते.
हा ते इकडेच आहे, ते इकडेच आहे, ते इकडेच आहे, या रस्त्याच्या या बाजूला आहे.
ते ह्याच्यातनंच आणि त्याच्यात
गजरे फॅक्टरी आहे ना जी आपली, ती त्यांच्याबद्दल विचारतो.
गजरे फॅक्टरी इथे आहे.
आगाशे मॅडम,
माझे
हो, बसा बसा.
सहकारी आणि लोकांकरता
कांबळे बसा. सगळे बसा तुम्ही शेट.
दिवस रात्र झटणारे, काम करणारे, निरपेक्ष बुद्धीनं आणि एका सामाजिक सर्वांना समतेनं मदत करणारे अनिरुद्धजी कांबळे, आगाशे मॅडम, रुपाली सावंत मॅडम
बेगम.
आणि बेगम मॅडम.
आणि पताई.
आणि
हनिफाताई आणि उपस्थित सर्वच मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या मच्छीमार भगिनी आणि बांधवांना, आपण रत्नागिरीतून इथं आलात. थोडा मी एक दुर्दैवी घटना घडली होती काल, म्हणून मला तिकडे जाणं भाग झालं. आमचा एक शाखा प्रमुख असाच घराच्या बाजूला दुसऱ्या घरी जात असताना पडला, तिथेच तो दुर्दैवानं मृत पावला आणि म्हणून जाणं माझं कर्तव्य होतं. थोडा वेळ झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आपण खूप मोठ्या अपेक्षेनं माझ्याकडे आलेला आहात. अनिरुद्धजी कांबळे त्यांनी सभागृहातली माझी काही भाषणांच्या क्लिप तुमच्यासमोर दाखवल्या. मी पूर्वी दोन वेळेला चिपळूण विधानसभा मतदारसंघातून निवडून गेलो. या चिपळूण विधानसभा मतदारसंघाला कुठेही समुद्रकिनारा नाही आणि आता चार वेळा मी गुहागर विधानसभा मतदारसंघातून निवडून गेलो आणि त्या गुहागर विधानसभा मतदारसंघाला त्या ठिकाणी समुद्रकिनारा आहे. आणि ज्या वेळेला विधान परिषदेला मी निवडून गेलो होतो किंवा जिल्हा परिषदेला मी निवडून गेलो होतो, त्यावेळेला हा काय विषय एवढा प्रकर्षानं समोर नव्हता. परंतु ज्या वेळेला गुहागर विधानसभा मतदारसंघातून मी निवडून गेलो, त्यावेळेला मच्छीमारांच्या खऱ्या समस्या काय असतात, मच्छीमारांची दुःख काय असतात, मच्छीमारांच्या अडीअडचणी काय असतात, हे मी जवळून बघितलं. तर त्याच्यापूर्वी फक्त मच्छी खाणं एवढाच फक्त मच्छीशी माझा संबंध होता, माशाशी संबंध होता. यापेक्षा चिपळूण विधानसभा मतदारसंघाला समुद्रकिनारा नसल्यामुळं मच्छीमारांच्या अडचणी मला तशा जवळून काय माहीत नव्हत्या. परंतु गुहागरमधून निवडून गेल्यानंतर मी स्वतःहून वेगवेगळ्या घटकांच्या अडचणी काय, तशाच पद्धतीनं मच्छीमारांच्या अडचणी काय, हे मी स्वतःहून समजून घ्यायला लागलो. आपल्या कोकणाचं अर्थकारण जर सुधारायचं असेल तर नोकरीच्या व्यतिरिक्त दोन तीनच मार्ग आहेत. त्याच्यामध्ये मासेमारी, पर्यटन आणि फळबागा यात आणि पर्यटन, मासेमारी आणि फळबागा ह्या त्रिसूत्रीवर जर आपण भरपूर काम केलं तर कोकणामध्ये आर्थिक सुबत्तता, अर्थकारण मजबूत होईल हा माझा विश्वास असल्यामुळं मी अनेक वेळेला सभागृहामध्ये या तीन विषयांवर सरकारकडे लढतो. शेती आता ही सगळी पूर्णपणे निसर्गावर अवलंबून आहे आणि आता जवळजवळ शेती लोक कोण करतच नाहीत. आणि कोकणामध्ये जी शेती होते ती एक पिकी असते, ती पूर्णपणे पावसावर अवलंबून असते. म्हणून या तीन गोष्टींच्या पाठीमागं सरकारनं उभं राहावं. पर्यटन, मासेमारी आणि फळबागा याला सरकारनं मोठ्या प्रमाणामध्ये मदत करावी तर कोकणातला माणूस हा आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल, याकरता सातत्यानं मी लढा देत असतो, सातत्यानं हे प्रश्न मी मांडत असतो. आता आपल्याकडे थोडंसं कोकणातली माणसं ही सकाळ संध्याकाळ सरकारकडे कुठल्या गोष्टीकरता हात पसरत नाहीत, सकाळ संध्याकाळ सरकारकडं रडगाणं गात नाहीत, उठसूट सरकारने आम्हाला मदत करावी याची अपेक्षा करत नाहीत. तर आम्ही कष्ट करू, आम्ही मेहनत करू, आम्ही दिवसरात्र काम करू आणि आम्ही चार पैसे कमवू, त्यातून आम्ही सुखी समाधानी राहू, ही सर्वसाधारणपणे कोकणातल्या माणसांची मानसिकता असते. आणि म्हणून त्याच्यामध्ये सरकारनं आम्हाला मदत केली नाही तरी चालेल, पण आम्हाला त्रास देऊ नये, आम्हाला अडचणी निर्माण करू नये, ही खरी लोकांची मागणी असते. आणि हा विषय मी सातत्यानं सभागृहामध्ये मांडलाय. सातत्यानं मी सरकारकडे सातत्यानं संपूर्ण माहिती देऊन 20,000 कोटी रुपये मागितलेले आहेत. ते 20,000 कोटी पण परत बोलीवर, आम्हाला तुमचे कायमस्वरूपी अनुदान म्हणून नको, तर 20,000 कोटी रुपयामध्ये पर्यटनाकरता लागणाऱ्या ज्या काही सुखसोयी असतात किंवा इन्फ्रास्ट्रक्चर असतं ते आम्ही उभं करू. मासेमारांकरता म्हणून जे काय लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या आम्ही उभ्या करू. बागायतदारांना सुद्धा विना व्याज काही वर्षाकरता जर कर्ज दिलं तर ते सुद्धा पर्यायानं परत फेडतील. आणि आपली कोकण भूमी ही डॉलर भूमी आहे हे मी सरकारला अनेक वेळा समजून सांगितलं. कारण 720 किलोमीटरचा समुद्र किनारा जो महाराष्ट्राला लाभलाय तो फक्त आपल्या कोकणालाच आहे. त्या मासेमारीच्या विक्रीतून परकीय चलन जे येतं, म्हणजे डॉलर्स येतात, ते मासेमारी विक्री करून डॉलर आपल्याला मिळतात. म्हणून माझी कोकण ही डॉलर भूमी आहे.
आंबा हा परदेशामध्ये जातो, आपली फळफळावळ परदेशामध्ये जाते, तिकडून परकीय चलन येतं, म्हणून माझा
शेठ, आज रत्नागिरीतनं मच्छीमार सर्व महिलाच तुम्हाला भेटायला आले चिपळूणला. खरं तर 100 किलोमीटरवरून इथं तुम्हाला भेटायला आले आहेत. नक्की आम्ही हा विषय ऐकलेला आहे, मात्र काय शब्द दिला आहे त्यांना तुम्ही?
असं आहे की मच्छीमारांकरता आणि कोकणातल्या आर्थिक उन्नतीकरता पर्यटन, फळबागा आणि मत्स्य व्यवसाय याला सातत्यानं प्राधान्य मिळालं पाहिजे. सरकारनं त्यांना राजाश्रय दिला पाहिजे, सरकारनं त्यांना खूप आर्थिक मदत केली पाहिजे, अशा प्रकारची मागणी माझी सातत्यानं असते. आणि या मागणीबरोबर त्यांच्या ज्या काही मूलभूत अडचणी असतात <coughs> त्या अडचणी <coughs> मी नेहमी मांडत असतो. आणि ह्या मांडत असताना मी कधीच कोणाचा पक्ष बघितला नाही, पंथ बघितला नाही, जात बघितली नाही, धर्म बघितला नाही. माझं कोकण एवढाच विचार माझ्या डोक्यात कायम असतो. आणि अशाच पद्धतीनं माझ्यासारखे एक सामाजिक सेवा करणारे माझे मित्र अनिरुद्ध कांबळीजी असतील किंवा आमच्या आगाशे मॅडम असतील आणि त्यांचे काही सहकारी आहेत, हे देखील मंडळी अशाच पद्धतीनं सामाजिक सेवा करत असतात, लोकांच्या न्याय हक्काकरता भांडत असतात. आणि म्हणून ते आज रत्नागिरीमध्ये ह्या सगळ्या ज्या महिला भगिनी आल्या आहेत ह्या सगळ्या रत्नागिरीमधल्या आहेत. मिरकरवाडा असेल, मीराबंदर असेल, या बंदरावरच्या महिला आहेत.
नाही, निव्वळ मिरकरवाडा.
निव्वळ जरी मिरकरवाडा असला तरी सुद्धा सगळ्या मच्छीमारांची दुःख एकच आहेत की वर्षानुवर्ष ही मंडळी त्या बंदरावर आपला पोटा पाण्याचा उदरनिर्वाह मासेमारीचा काम करते.
एकच.
आणि मासेमारीचे काम करत असताना नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये, मग ती लोकसभा असेल नाहीतर विधानसभा असेल, या निवडणुकीमध्ये त्यांनी महाविकास आघाडीला मदत केली. महाविकास आघाडीला मदत केली म्हणून त्यांना डेव्हलपमेंटच्या नावाखाली त्यांच्या सगळ्या झोपड्या उडवण्यात आल्या. ते ज्या ठिकाणी मासे सुकत घालतात त्या जागा ताब्यात घेण्यात आल्या, त्यांना तिथे मच्छी विक्री करण्याकरता बंदी करण्यात आली. अशा पद्धतीनं त्यांना छळण्याचं काम हे तिथं सुरू आहे. आणि म्हणून त्यांनी तिथल्या पद्धतीपर्यंत स्थानिक लोकप्रतिनिधींच्याकडे जाऊन आपली कैफियत मांडली, अधिकाऱ्यांच्याकडे आपली कैफियत मांडली. परंतु अधिकारी आजकाल हे राज्यकर्त्यांचे जवळजवळ बटीकच झालेले आहेत आणि राज्यकर्ते प्रत्येक गोष्ट ही मताकडे बघून करतात. मी अनेक वेळा सांगितलं की ह्या देशावर 70 वर्ष, 60-65 वर्ष काँग्रेसने राज्य केलं, महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त काँग्रेसने राज्य केलं, परंतु काँग्रेसच्याकडे ती राजकीय सभ्यता होती, ती सभ्यता आताच्या राज्यकर्त्यांच्याकडे नाही. काँग्रेसच्याकडे काय सभ्यता होती?
की लोकांनी निवडून कोणाला दिलंय हा विचार करण्यापेक्षा आपण लोकशाही मानतो. लोकांनी निवडून दिलेला प्रतिनिधी हा कुठल्याही पक्षाचा असला तर त्या प्रतिनिधीचं आपण काम करत नाही, तर त्या निवडून देणाऱ्या जनतेचं आपण काम करतो. म्हणून त्याचा पक्ष न बघता आपण लोकांना मदत केली पाहिजे. ही सभ्यता आज राजकारणातली संपलेली आहे आणि म्हणून स्वतःच्या पोटावरच आता कुऱ्हाड पडल्यासारखी झालेली आहे. सगळी घरं दारं त्यांची ओस पडण्याची वेळ आलेली आहे. त्यांना आता कुठेही व्यवसाय करायला मार्ग शिल्लक राहिला नाही. आणि म्हणून आमचे मित्र अनिरुद्ध कांबळे असतील किंवा ही मंडळी असेल, यांनी स्वतः तर संघर्ष करतायतच, कायदेशीर लढाई त्यांनी लढवायचं ठरवलेलं दिसतंय, परंतु त्यांची दुःख ही महाराष्ट्राच्या विधानसभेच्या वेशीवर भास्कर जाधवांनी मांडावी या त्या अपेक्षेनं आलेल्या आहेत. मी त्यांना शब्द दिलाय की मी जरूर तुमची दुःख केवळ मांडणार नाही, तर तुमच्या दुःखावर फुंकर घालायला सरकारला लावेन, हा मी त्यांना शब्द दिलेला आहे.
मत्स्य व बंदर विकास मंत्रालय यांच्यावर अन्याय करते असं वाटतंय तुम्हाला?
जाणीवपूर्वक अन्याय चाललाय. भीतीपोटी, घाबरण्यापोटी ते बोलत नाहीये. बाहेरच्या बोटी येऊन त्यांच्या दरवाज्यात येऊन त्यांचे मासे मारून जात आहेत, त्यांच्यावर कुठली कारवाई नाही. आणि साधा बोटीवर नंबर जरी नसेल तर 5-5 लाख रुपयाचे दंड स्थानिक लोकांना. अरे चाललंय काय, चाललंय काय? कोण ह्यांना वाली आहे की नाही? ह्यांची दुःख कोण मांडणारा तुम्हाला काय कोण काही दिसत नाही की काय वाटतं की काय? आणि म्हणून मी आता त्यांना सगळं सांगितलंय की छोटा मोठ्या गोष्टी मला सांगा, आपण तुमच्या मागे खंबीरपणे उभं राहू.
ओके.
ओके.
फैसल, फैसल.
तुम्ही करतो, तुम्ही घाबरू नको. आणि झोपडी तोडायच्या पहिले उदय सामंतवर आम्ही विवेकला गेलो, आम्ही सांगितलं मला आम्हाला काय तुम्ही हे करा, आमचं रमजान आलाय, सहकार्य करा, आम्ही नंतर आम्ही काय बघू काय करायचं ते सगळं पर्याय जागा भेटत असेल तर आम्ही बाजूला करू.
सहकार्य करा.
त्यानंतर आपल्याला काय सांगितलं आहे उदय सामंतनी, तुम्ही 3 महिने थांबा, तो काढते तो काढू नयेत. कोण ते नितेश राणे साफ करते, कुठली जागा साफ करतोय तेव्हा ती करते ती करू नये. तुम्ही 3 महिने माझ्या शब्दावर राहावा. 3 महिन्यात आम्ही किती वेळ त्यांच्याकडे गेलो, फिशेसला गेलो, कलेक्टर ऑफिसला गेलो, त्यांच्या इथे बंगल्यावर गेलो 3-4 वेळ, त्यांच्या आई पप्पाला पण आम्ही सर्व मी सांगितलं की असं असं आमच्यावर भरपूर जे झालेलं आहे, आम्हाला आता बर्दाश्त करायचे हात पण नाही. आमच्या मुलाबाळांचं काय नंतर, गरिबांचं काय, त्याचं शिक्षण काय, काय काय शिक्षणाचं, ते गाडीचा खर्च किती, ट्युशनचा खर्च किती, शाळेचं ॲडमिशन किती, काय किती किती काय करणार.
आणि मच्छी मारायला जातात समुद्रात, त्यांना पण त्रास. त्यांना जरा तो 10 वाजता 12 वाजता कधी चुकीचं जर नांगर टाकून जर आराम करताय तर त्याला लगेच जाऊन त्याला आत नेतात, त्याचे लायसन्स जप्त करतात, त्याला 5-5 लाख रुपये फाईन मारतात.
तरी पण त्याला आत नेतात, आत जाला मारलाय तरी पण त्या जाल तरी पण आत.
ते मासे मारताना ना तुम्ही पण लुटालुटी भयानक
जाम त्रास देतात, भयानक त्रास, भयानक भयानक.
आज पण गेलाय पकडायला, आज
बरं मला सांगा ना,
आज पण गेले
पण गेलाय पकडायला,
तो 10 लाख आणणार कुठनं, 5 लाख आणणार कुठून?
हेच वरतात ना त्यांना.
तोपर्यंत ते
आज पकडायला गेलाय.
साहेब, अगर बोटीला मासे नाही मिळत तर आम्ही गाय गरीबा खायचा कुठं?
चला चला.
सकाळी 5 वाजता आम्ही
माशाला जातो.
आज मासे विकायला नाही.
बोंबाबोंब पाहिजे ना मेन.
हे कुणाचा आहे उठवा, हे छत्री कुणाची आहे, हे कुणाचं आहे, हे काय आहे?
नाही नाही, ते ऐका ना साहेब, यांचं असं म्हणणं आहे, ऐका ऐका ऐका, आता जी त्यांनी खाली केलेली जागा आहे तिथे यांनी छत्री लावली तरी तो अधिकारी येतो.
आता आम्ही
मी यांना काय म्हणलं, ते काय तुम्ही परमनंट तिथे झोपडे नाही मारत आहेत.
तो राणे ह्यो येतो काय चव्हाण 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 येतोय
काय होतंय, तिथं जो महाल आहे त्यांचा तो उन्हामुळे पूर्ण खराब होतो.
चव्हाण आणि मोहिते दोन.
त्या सामानला जरा आपण शांत करूया, लक्षात आलं का?
चव्हाण जोशी.
आणि तुम्ही आहे त्या पद्धतीने धंदा ठेवा ना चालू
हो रुपाली ताई, तुम्ही पण पुढे.
आणि बोटीवर मारायची
करा ना. का आता का नाही नाही विषय
किती वाट बघणार आता? सप्टेंबर गेला, ऑक्टोबर पण आला.
घातला ना, आता तो विषय संपलेला आहे. आता आपण साहेबांनी आपल्याला शब्द दिलाय.
मला तेवढं लेखी तेवढं सगळं द्या.
आता लाची
म्हणजे बाया, हा आपला गुहागरचा साहेब, हा आपला चांगला कार्यकर्ता आहे.
मी
लाल पकडली नाही की दंड लावतात.
साहेब बघा, झोपडी देशील तर माझे मिस्टर पण हँडिकॅप आहे, आम्ही पण जागा दिली ते त्याच्यावरच माझा पोट भरेल.
झोपडी नाही, झोपडी नाही, जागा
नाही नाही, ऐका,
माझ्या कमवणारा कोण नाही.
झोपडी नाही, झोपडी नाही, झोपडी नाही, जागा मोकळी आमच्या गावाची आम्हालाच पाहिजे, आम्हालाच पाहिजे जागा मोकळी आम्हालाच पाहिजे.
मला एक सांगा, ह्या रत्नागिरीमध्ये
चांगली आहे ना, जागाच द्यायची आम्हाला.
रत्नागिरीमध्ये हे मच्छीमार व्यवसाय करणारे सगळे मुस्लिमच आहेत, खारवी नाहीये.
हो मुस्लिम आहे
नाही
आमच्याकडे खारवी बिरवी तसं नाहीये.
नाही.
आम्ही ते दुसऱ्या बंदरात आहे.
ऐका माझा, ऐका 2 मिनिटं मॅडम. सगळेच काय मुसलमान नाहीये, काय भंडारी समाजाचे लोक पण मच्छीमार धंदा आता करायला लागलेले आहेत. आपल्याला साहेबांना खोटं चालून जमेल का?
नाही नाही नाही.
जे खरं आहे ते सांगायला पाहिजे ना. मग आता त्यांनी पण ह्या लोकांनी त्यांना पण आपल्यात समाविष्ट केलेलं आहे, त्यांनाही कोणती अडचण हे लोक करत नाहीत.
नाही, मला काय कुठल्या
ऐकून घ्या,
हा
जातीपातीचा संबंध नाही, मी माझ्या
ऐकून घ्या.
हा, माहितीसाठी त्यांनी विचारलं.
माहिती करता विचारलं. मला काय
पण त्यांच्या बोटी पकडत नाही.
आता जे आहे ना, आता हे जे आम्ही मासे सुकवणे, खारवणे,
सांग ना.
नितेश राणे आला होता तुमच्या इथं कधी?
मासे साठवणे, ते फक्त आम्ही मोमेटनच आहोत.
भूमिपूजन करायला
बरं.
ते ऐका,
तेव्हा सांगितलं नाही, तेव्हा आम्हाला
बोलाल का तुम्ही बोलता?
ते फ्रेश मासे तेवढ्यापुरते घेतात आणि विकतात.
तेव्हा आमची आश्वासन संपली त्यांच्याकडे.
हां
आता आम्ही
त्यांचा जागेशी काही संबंध नाही ना.
पण त्यांचा जागेशी काय साहेब, त्यांच्या जागेशी
राजकारणामध्ये आम्ही नाही,
हां.
संबंध
आम्ही आता राजकारण करतो.
आम्ही
थांबा जरा, तुम्ही महिला थांबा, महिला मंडळ थांबा.
हा हा, हे या सगळ्यांनी हे झालं की इथे या बाहेर.
ताई मागे, ताई मागे जरा.
तुम्ही रत्नागिरीतनं इथे चिपळूणला आलेले आहे भास्कर जाधवांना भेटण्यासाठी. नक्की काय तुमच्यावर अन्याय झाला आहे?
आमच्यावर अन्याय असा झाला आहे की अंतिम नोटीस लावून आमच्या झोपड्यात तोडला नाही, परंतु आम्ही त्यांच्याजवळ वेळ मागत होतो, वेळ पण आम्हाला दिला नाही. आमचा रमजान आला आहे, आम्हाला रमजानचे दोन तुम्ही आम्हाला हे द्या, ते रमजानचा पण आमचा काय मान्यता केला नाही. उदय सामंतनी म्हटलं आणि की 3 महिन्यांनी मी तुम्हाला हे करून देईन, कुठेतून जागा उपलब्ध करून देईन. आजपर्यंत त्याचा कुठेही पत्ता नाही. जेव्हा भूमिपूजनला आले नितेश राणे तेव्हा आम्हाला सांगितलं नाही की असं असं आम्ही करून देऊ म्हणून विषय संपला.
पण नितेश राणेंनी तुम्हाला काय सांगितलं?
काय नाही सांगितलं, त्याची वाट
काय नाही सांगितलं, आणि एवढंच सांगितलं
काही नाही. नाही नाही, ते आम्हाला काय, आम्हाला तर आम्ही त्यांचा विषय मांडला पण नाही, विषय केला पण नाही आणि काय मागणी केली पण नाही. बस, जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगितलंय नेमकं कशा प्रकारे तुम्ही दाद मागणार आहे कोर्टात?
आता या महिला मला भेटायला आल्या, त्यांनी काय सांगितलं, त्यांनी त्यांच्या झोपड्या उद्ध्वस्त केल्या वगैरे ती सगळी गोष्ट मला माहिती होती. पण त्यांनी जेव्हा सांगितलं की आम्ही त्यांना मतं दिली नाही म्हणून आमच्यावर कारवाई, त्या काही काही नेत्यांच्या घरी गेल्या होत्या, त्या नेत्यांनी त्यांना स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही आम्हाला मतं दिली नाहीत त्यामुळे आम्ही तुम्हाला मदत करू शकत नाही. ही गोष्ट खरोखर चुकीची गोष्ट आहे. मतं देणं किंवा निवडणुका आणि रोजीरोटीचा प्रश्न हे टोटली वेगळे आहेत आणि त्यामुळे आम्ही या महिलांना सगळ्यांना एकत्र आम्ही आलेलो आहोत आणि त्यांच्या वतीने आम्ही पुढे कोर्टाचा दरवाजा ठोठावणारच आहोत. त्याच्यानंतर तिथे बघितलं असता मला असं दिसलं की ह्यांचा जो व्यवसाय आहे रोजीरोटीचा, म्हणजे मासे सुकवतात ते, तो खूप जुना आहे. त्या जमिनी पहिले गावठाण होत्या आणि गावठाणानंतर सन 2013 सालामध्ये सरकारने तिथे जेटी बांधली. म्हणजे ह्या केव्हापासून तिथे तर गावठाण जमिनी असल्यापासून तिथे आहे. मग ह्यांना वेगळं घ्यायला हवं होतं, यांच्याशी मिटिंग करायला हवी होती, यांचे प्रश्न सोडवायला हवं होतं. आणि 27 एकर जागा आहे, त्याचा आम्ही सातबारा पण काढलाय. तर 27 एकर जागा आहे तर त्याच्यात ह्यांना थोडी वेगळी जागा देऊन त्यांना मच्छी सुकवण्यासाठी द्यायला हवी होती. या प्रश्नावर आम्ही मागतोय. बरं, हे कर द्यायला तयार आहेत. त्यांना मी विचारलं, या मोकळ्या जागेचा तुम्ही कर द्याल का? द्यायला तयार आहेत. त्यांना बाकी काही नकोय. तुम्ही जे भव्य दिव्य तिथे करणार आहात, मॉल करणार आहात, काही काही करणार आहात, ते कोणाच्या पैशाने करणार आहात? आमच्या जनतेच्या पैशाने तुम्ही करणार आहात, आमच्या करांच्या पैशातनं तुम्ही करणार आहात. आणि मग ज्या जनतेला ते हवंय त्यांच्याकडे दुर्लक्ष करून तुम्ही हे जे चालवलंय ते चुकीचं आहे. आणि याच्यासाठी मी एक सामाजिक कार्यकर्ती पण आहे, मी आज त्यांच्याबरोबर म्हणून आलेली आहे आणि पुढची पायरी म्हणजे आम्ही कायदेशीर मार्ग अवलंबणार आहोत.